जरी तो येडा असला पण त्याची श्रद्धा ह्या मातीच्या गणपतीमध्ये होती.
मग
कधीच कुणाला हिनवायचं नाही.
मॅडम कुठे गेला तो? कुठे तो पांड्याचं घर माहिती आहे का?
आता काय आता त्याच्या घरी काय जातो?
तो आपल्या खालच्या आळीचा पप्प्या नाही का?
हं.
बाप्पा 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 बाप्पा.
हा, छत्र.
बाबूराव
अरे पाऊस आला, छत्री उघड. अरे छत्री
त्याच्यासाठी बरं झालं छत्री घेतली संग.
नाही, बरं झालं.
मला वाटलंच होतं कालपासून पावसाने नुसतं येड्यात काढलं रे.
अरे आहे ना, टोपी कुठून आणली तुला?
म्हणजे अरे लग्नाची टोपी माझ्या ती.
टोपी अशी होती तुला?
मग आता नवरदेव टोप वापरायच्या, माझं लग्न होऊन बत्तीस वर्ष झाले, अशाच टोप्या वापरायच्या.
अरे वा, अजून परत ठेवली तुला?
मग आम्ही नवरा बायको फिरायला निघलो की हीच टोपी घालतो मी.
अरे वा, चांगलं आहे. बरं, छत्री उघड. आवर वल्ल वर चाललं मी.
आणा खाल्लं तुला पावसाने पार.
चल तुम्हा आडूशा चल.
छत्री माझी न तू हातात राहिला का?
अरे तुम्हा अंग चल ना,
तू तू माझ्या आडुशाला वय. अरे वा, चल माल माझा आणि तू म्हणतो माझ्या हात- तुझ्या हातात छत्री घेऊन राहिला.
चल.
लय भारी आहे रे तू बी.
हं.
हा नाही तर जाय पावसामध्ये एकटा.
नाही नाही नको, चल ना फिरायला जाऊ.
कुठे चालला?
चल चल रे, पाय मोकळा करून येऊ.
कुठं? गणपती किती तारखेला बसायचे
गणपती अजून पोळा उद्या आहे. पोळा झाला का पाच दिवसांपासून होता ना?
मला सांग? पोळा अगोदर का गणपती अगोदर?
नाही रे, पोळा अगोदर. मी काय चल
पोळा अगोदर आहे का गणपती?
बरं, मी काय ताई, पाऊस गेला आता, छत्री बंद कर.
काय? अरे हा,
कर छत्री बंद, डोळ्याला लागेल पाय.
अरे बाबा,
अरे ताप आली यार. आणि बघ, पोळा आज येतो, गणपती नंतर.
अरे तुला सहज विचारलं, तुला काय वाटतं मला माहित नाही?
हे अरे मी काय म्हणतो, हे बाबा काय करू राहिले रे?
कोण आहे रे? हा
हे हे
काय ते हसत काहीतरी करू राहिलं वाटतं. चल ना आपण पाहू ना.
लई
मला वाटतं पोळीची बैल करतो काय ना.
लईच येडं दिसतंय बरं की.
ओय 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 ओय, क्या कर रहा?
काय जा जुल्या, बरं आहे ना? ते
हे यार त्याला बोलता नाही येत रे.
ये काय ये काय
अरे वाकड्या सोंडीचा गणपती करायचा म्हणतो.
हा का?
ते पण असं करायला. परत एकदा सांग असं का? आणि याच्या काय बावळट आहे रे. आता मला सांग याच्या
लग्न ल- लग्न लग्न केलं का तुझं लग्न?
काय म्हणतो?
ये केल्यावर का? अरे ये केल्यावर लग्न करायचं होतं.
नाही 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 अरे हे केलं मग ते आपण कसं नवस करतो देवाला.
हा
मला वाटतं तो गणपती बनवून राहिला काय नको.
मग तुला काय त्याला दाखवलं करून?
हा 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 नाही नाही हा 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 अरे बर का गणपती बनवून राहिला आणि मग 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 लग्न होईल म्हणतो अशी भानगड.
हा ये नाही रे? ए जा जुल्या ये बाराला लग्न करायचं ना?
अरे चांगलं चांगल्याला पुरी भेटा ना.
हे? हे रडायला लागले इथं.
अरे तू टोला.
ए ते, ए
सॉरी सॉरी यायला काय बोलू राहिला तू.
याला कोणा काय केलं?
अरे त्याला ऐकू झाकण
ए गप्प ए. ए
झाकण तुला काला म्हणला माहिती यायला.
हा त्याला काय बोलता येते का?
अरे बाबूराव तू चांगल्याची टिंगल करा जाय ना ते येड बिचार मुक बिचार. नाही नाही सॉरी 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 हो चला सॉरी बनव बनव बनव.
सर खाली बस बस खाली. आपण त्याला आपण थोडं येडत काढू त्याला.
अरे नाही नाही अरे ऐक ऐक अरे
बस थांब ए, थांब रे. ए ए गणपती आहे का? मी काय ऐक ना ऐक ना,
बाजू सर मी बोल त्याला म्हणा सोंड कुठे म्हणा सोंड सोंड कुठे दाखव.
याचे सोंड कुठे? सोंड हे का? अन पाय याला पाय
पाय पाय.
असा बसलाय का? हा हा. आणि याच्यात अं, डोकं हा का?
अरे बनू राहिला अजून बनू राहिला ना बनू राहिला. हा
अन पोट पोट हे नाही का? तवाला नाही दाखवीत, याच दाखव ना.
याच याच याच
तू त्याचं पोट दाखवीत आपल्याला. हा पोट पोट.
येड्याचे किती केलं तरी ते ऐकू येतं काय रे त्याला?
हम्म न, कर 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 कर.
ऐकू येतं काय? ऐकू येतं का? ऐकू राग प्यायचं म्हणतो.
प्यायचा ते प्यायचं म्हणतो. काय प्यायचंय?
प्यायची का? प्यायची का?
नाही रे ते रे रे काय प्यायचं?
काय प्यायचं?
पप्पी
नाही ते आणू का?
तुला कोण पप्पी दिली ना? तेव्हा तर पप्पी दिली.
नाही ते
ए काय म्हणता बापा?
नाही मा गणपती घेतो का?
ए?
गणपती देतो का इकत?
बाप्पा
गणपती देतो का?
ए बाप्पा म्हणते ते.
अरे चांगले चांगले गणपती का ना येडपट आणि हे तू काय करतो? हा पपाई तू पपई बनव पपई. होय
ए बापा म्हणते रे ते.
बाप्पा
त्याला बोल, त्याला बोलता नाही येत.
बाप्पा
येड आहे ती.
त्याला पपई आणू का म्हणा? पपई आणतो बाबूराव.
ए खातो का?
पपई खातो का?
बा
हा का?
अरे पपई आणतो, चिरून खाशील का? देतो गणपती, घेऊ का? घेऊ.
बरोबर. ए गपरे गपरा
धर तू छत्री धर. गणपती गणपती दे दे मला.
आपतो.
हे घे, घे, घे. कुठे गेली?
ए ते रडायला लागले, त्याचे आई बाप घातले आपल्याला.
काय गेली? दे पाणी फेकून दे तिकडे.
हा काय बाबा?
दुसरा बनव, बनव दुसरा गणपती बनव दुसरा. हे चाल केवढी नाद लागते चालेल.
हे हे झालं अवघड आहे.
दूध पितो का? पपई खातो का?
ए नको ना, काय करते त्याला आता? ए चाल जाय नको,
चालतो गणपती पाहायला,
जाऊ दे, चांगलं देवाचं काम करते ते,
चाल ना गणपती पाहायला.
नको चेष्टा करू, चल जाऊ दे, नादी लागले चांगलं, जाऊ दे.
इकडे चालायचं की इकडं?
हा नाही ना, आपल्याला इकडे जायचं.
हात तरी धुवून घेतो रे,
जाऊन घे, तेव्हा दोन नाही जाणार ते मारली तुला ते आता.
हात धुऊ दे ना.
ए नको
नाही धर आपले माझे हात धुतो ना.
नाही जाऊन जाणार ते आता, चचळलं ते.
अरे हात धुतोय हात.
अरे चचळलं ते आता पण तेव्हा या या तेव्हा ऐक तेव्हा ए बाबू
या टाकेल कर मला हात. ए
दहा रुपये चाल ना
ए तुला पाजायची तर मलाच पाज नाही, याला काय पाहिजे? चल काही बावळ्या आणतो रे, त्याला आकलीचा पत्ता आहे का?
अजून याला
ते आपलीच पेले ना आपल्यालाच हाणेल ते. चल ए नको, ए नको येऊ.
चाल ना.
कप चल चल, ती छत्री पाहू इकडं. छत्री देतो का तुला? धर धर छत्री धर ना.
येड ते.
चल. अरे क्या मजा आती यार.
हा
हा नंतर आहे ना ते जे जेवायला चाल म्हणलं होतं त्या हाटले तू आलाच नाही राव माझ्या संग.
बरोबर, रोज रोज ते आठवड्यात ना चव नाही लागत.
हा आता कुठं जायचं?
आता चल घरी जाऊ, चल तिकडं.
अरे पण श्रावण चालू आहे ना राव.
श्रावण काय संपला, चल.
संपला या पैसे नाही राहिले राव माझ्या बरं.
हा चाल मी आहे, चल.
नक्की का?
हा ए का रे, ये आहे का इकडं अजून?
तुझ्या खिशात आहे ना?
मगाशी भेटला होता ते जरा
हे बावळ तिथेच चल.
पाय पडून राहिलं मग हे.
याचा गणपती ना घेऊनच जाऊ डायरेक्ट.
त्याच्या आईला त्याच्या डोक्यात टाकू का छत्री?
हा
छत्री टाकू का डोक्यात त्याच्या? हे एक काम कर, ते ब- काय बनवलं पाहिजे ना गणपती.
घेऊन फेकून दे.
तो दारचा छत्री छत्रीचे पाय पडून राहिले बघ.
दे बघ. हा.
हा द्यायचा गणपती. गणपती अरे दोन पाय एक बरं एकच आहे.
उचल उचल. ये तिकडे.
जेवायला जायचं.
हा.
जेवायला.
हा.
हा?
हे काय झालं याला? काय झालं बापा? इथं कुठं बापा? बाई, काय म्हणते पोरग? कोणी मारलं तुला? काय झालं? पप्पाने मारला? मग बाई, कायच करावं आता? हे बाबुराव ते कुठं चालले? ओ बाबुराव इकडे या.
काय हो? काय
काय हो, काय झालं याला?
काय बापा
अहो याला काय झालं?
येत ये ना गणपती बोलत होता का?
हा मग?
ते गोगे नाही का त्यांना हे पियलं होतं ते आणि ते गणपती बनवलं होतं, त्यांना फेकून दिला का?
हा हा गणपती फेकून दिला?
हा.
याला धरा दोन मिनिटं, मी गणपती बघते याचा कुठं पडला.
हा काय इकडे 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 मी नाही, तो होता तो तो होता तो, मी नाही. चल पाहू लागत आम्ही, चल कुठे आहे पाव, पुढं पुढे पाय. अहो, ये बाबा, ये बा. हा. आहे का?
हा गणपती का?
तो बनवला. अरे वा, छान बनवला.
छान बनवला, छान बनवला. इकडे धर.
ये ये जर आता ये ये मोरया.
तुझा गणपती बाप्पा घे. गणपती बाप्पा मोरया.
हा?
अहो आणि कोणी फेकला होता हा?
आता गुग्याला काही काम नाही हो.
आणि कोण होत त्यासोबत?
पेल काय? मीच होतो, मी त्याला म्हणत होतो, आम्ही दोघं पेल होतो.
हा पेल मग तुम्ही गणपती फेकला.
त्यानं फेकला, मी नाही हात लावला. मी फेकला बाबा नाही ना, तो नाही का आहे ना.
अहो मला हेच कळत नाही की त्याची तो गणपती मातीचा का असाना, पण त्याची ती प्रतिष्ठा आहे ना गणपती प्रती.
हा हो मग
काल त्याचं मन तिथं लागलं, तो विकत नाही आणू शकत किंवा काही असो, पण त्यांनी मातीचा कसा का होईना तो एवढा भोळा भाबडा येडा असताना बनवला, हेच त्याचं खूप मोठं हे आहे माहिती का.
बनवला.
देव जर शोधला तर कोणत्याही दगडामध्ये पण असतो, झाडामध्ये पण असतो, माणसात बी असतो आणि मंदिरात पण असतो.
हो.
आपल्या नजरेचा विषय गणपती हा कुठे शोधायचा असतो म्हणून. कुठे तो घुगे?
काय तो गेला आता.
बाळा जाय तू ते गुग, जाय तू जा.
जा जा जा.
कुठे तो घुगे?
तो गेला त्याच्या घरी आता.
आव- तो तिथं बसेल, त्याला आवाज द्या बरं. ओ घुगे इकडे या.
का
इकडे.
काय म्हणताय? ए बाबराव, ती छत्री पाव मावली मला पाण्या पावसाचे.
ब्रदर
अहो काय छत्री, कोणता पाऊस व्हायला चालला घुगे? मला एक कळत नाही, तुमचं एवढं वय झालं तुम्हाला समजत नाही का? प्रतिष्ठा वगैरे, एखाद्याचं मन, देव, मंदिर काही कळतं का नाही तुम्हाला?
सगळं कळत.
काय कळतं तुम्हाला ढेकळं?
काय झालं?
तुम्ही त्या आपला तो पांडू आहे तो भोळा आपल्या गावातला, तुम्ही त्याचा गणपती का बरं फेकला?
हा अरे हे ल- याला टिंगल करायची सवय आहे. हे टी- आणि काय आहे मॅडम, नाईन्टी मारेल होती थोडीशी म्हणजे.
अहो पण मला एक कळतं घुगे, कसं असतं म्हणजे का, प्रत्येकाची श्रद्धा असते देवावरची.
हं. मान्य आहे ना, मान्य आहे ना.
हा देव दगडात पण असतो, मंदिरात पण असतो, माणसात पण देव असतो. शोधला तिथे देव असतो, विषय आपल्या मनाचा असतो. त्याची श्रद्धा मातीने ग- बनवलेल्या गणपतीमध्ये होती.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही खुशाल आहो तर तुम्हाला कुणाला त्रास देत नाही, तरी तुम्ही ते गणपती फेकून दिला त्याचा.
यांनी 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 टिंगल केली आणि मी बी थोडीशी केली.
ते म्हणे तुम्ही केली, तुम्ही फेकलं, तुम्ही म्हणता त्यांनी फेकलं, काय चाललंय?
मी मी फक्त त्याच्याशी ना पांडुशी ना मस्करी केली. याला डायरेक्ट धरला, त्याला फेकून दिला.
नाही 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 गणपती नाही, मी माती धरली, माती आणि इडच कुठेतरी फेकली.
हा
माती होती, माती.
अहो माती नाही, देव पण किती खऱ्याचा असतो बघा.
मग
तुम्ही तो गणपती बनवत होता, त्याला तो जमत नव्हता, तुम्ही त्याची माती फेकली, त्याचा गणपती तयार झाला गणपती.
हा हा माती फेकली मी टिंगल म्हणून. काय बोलतात?
हा ते बघा, तो तिथं गणपती नेऊन ठेवला त्यांनी, तुम्हाला दाखवते, चला मी या इकडं.
येडं सापडला. चल ये इकडे.
हो मी खरंच बरं काय बा, एवढी अशी माती आहे ना, माती
माहिती का किती रड ए, बर बर का, लय रडत होता तो.
हे बघा किती मस्त असा गणपती तयार केला त्यांनी.
देवा पाहिला का? पाहिलं ना?
म्हणजे फेकेल मातीचा.
फेकलेल्या मातीचा हा गणपती तयार झाला. अहो जरा तो ये- जरी तो येडा असला पण त्याची श्रद्धा ह्या मातीच्या गणपतीमध्ये होती.
मग
कधीच कुणाला हिनवायचं नाही.
मॅडम कु- कुठे गेला तो? कुठे तो पांड्याचं घर माहिती आहे का?
आता काय आता त्याच्या घरी काय जातो?
तो आपल्या खालच्या आळीचा पप्प्या नाही का, त्याच्या इथं भाड्यानं राहत होतो आता.
हा. हो मॅडम, हे हे गणपती द्या मला, द्या मला, मी मी याला घरी नेतो.
हा हा धरा.
हं?
बोलू नको आता याला.
नाही नाही नाही, त्या पा- पांड्याची आहे ना माफी मागतो. चला, तुम्हाला माहिती आहे घर त्याचं?
हा कारण अहो तुम्हाला सांगितलं ना खालच्या आळीत द्या म्हणून तुम्ही.
जाय ना खालच्या खाली जाय.
चला, नाही नाही, रिक्षा करा आणि चला त्याच्याकडे.
हा जा तुम्ही, जा
तु- तुम्ही तिघं चालता का?
नाही मी नाही येत. मी नाही येत, तूच जाय.
जा तुम्ही.
चल.
येऊ का मग मी?
बाबुराव तुम्ही पण जा सोबत.
जाऊ का?
हा जा.
चल.
चला चला. सॉरी बरं का, त्याची माफी मागतो, जाहीर माफी मागतो मी.
हा हा
अरे बापरे, म्हणजे फेकलेल्या मातीची आकार तयार झाला.
खरंच आहे.
बाप्पा, I am sorry. चल बापा.
हे बघा, खरंच देव माणसात पण असतो, मंदिरात पण असतो, दगडात पण असतो, झाडात पण असतो. आपण ब आपल्या श्रद्धेवर आहे, आपली प्रतिष्ठा कशावर आहे, आपली आपण कशामध्ये देव समजतो हे महत्वाचं आहे. तुम्ही तो देव मातीचा बनवला होता म्हणून नाही हे करायचं. पण मला एकच समजतं, कुणाच्या भावनांशी कधी खेळू नका, कारण कधी कुणाच्या भावना कोणासोबत जोडलेल्या असतील ते सांगताच येत नाही. सगळ्यांना आता गणेश चतुर्थी ते गणपती बसताय, सगळ्यांनी आनंदाने आपल्या गणरायांचं आगमन करा. गणपतीचे दहा दिवस कसे गेले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा एपिसोड कसा वाटला आहे कमेंटमध्ये पण सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक कॉमेडी.